हा काय शंभू? असा हा बोगदा. चला उठ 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 उठ.
आता जर आमच्या आई आली.
शंभू, आजीला सांगायचं नाही आज तू पडलाय म्हणून.
ये इकडं. गेलं गेलं गेलं, चल ये इकडं. लागला.
ज्ञाना घाबरली शंभू, ज्ञाना घाबरली, रडू नको.
शंभू काय होतं रे? शंभू उंदीर होता, उंदीर.
हाय आमचा शंभू.
उंदीर गेला आणि शंभू पडला.
काय नाही आई, चिडला तो जरा. त्याला कुरकुरे खायचेत म्हणून चिडलाय.
पिल्या जुम नको करू एवढं बाळा.
कुरकुरे.
हा.
आई अजून आंबा मांडायचा आहे.
इथं इथं.
ऐक ना diksha, जरा कापायला आणतेस का कोयता आणि हे कर, कोयता आणि एक फक्त.
हा. काय कर? हो, तुम्ही मराठीत शुद्ध नाही एवढे बोल. हो.
झालं स्टार्ट.
गाईज हे आम्ही आता झाड लावत आहे आणि ह्याचे आम्ही
आणि याची नाजूक आमची पिल्ल्या हसलेली आहे.
आणि आता जस्ट आमचं काकरून झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता झाड लावायचं काम चालू केलेलं आहे. आणि ती तिकडे दाखव, ही आमची एक मोठी बहीण आलेली आहे. आणि ही बघा कशी जत्रा पिलावळ घेऊन बसली सगळी. आणि जी व्हिडिओ काढतीये ना गाईज, ती त्याच बहिणीची मोठी पोरगी आहे.
ए गप, काय काढणार त्याचा काढ.
मोठी म्हणजे तब्येतीने छोटी राहिली पण बुद्धीने तशी लय मोठी. ती पण माझ्यासारखे ब्लॉग वगैरे बनवती मोठे मोठे चांगले. आणि आता तुम्हाला आजपासून आमचा सगळा कांगारावळा बघायला भेटेल, घरातला पसारा वगैरे सगळं दाखवेन तुम्हाला मी आजपासून. आणि तू आता हसण्याऐवजी जरा हात लाव झाडाला, मी आता बाकीचं दाखवतो. हे बघा असं झाडाचं असे कापायचं असतं.
मला माहितच नव्हतं.
तुमच्याकडे झाडच कधी होती तेव्हा?
नाही, मी दगडातली नाही का?
हा मी तेच म्हणणार होतो गाईज, हे असं स्वतः कबूल करायला सुद्धा अशी धमक लागते आणि हे फाटण्यास खूपच मुश्किल जात आहे.
पिल्ल्या खाली पडली तर उचलायची नाहीस तू, एवढी नाजूक आहेस. नाही एवढी मोठी म्हणाय पाहिजे नव्हतं.
हा बाळा तू खड्ड्यात जाशील खाली, खूप मोठा खड्डा आहे.
बाहेर नाही.
बाहेर काढणं मुश्किल होईल.
आधीच तू जन्माला अशा ठिकाणी आली हिच्याकडे. आणि पिल्ल्या तुझा भाऊ दाखव आता. गाईज आता जस्ट 2 मिनिटापूर्वी ना निबारा आपटलेला आहे आणि तो आता हसतोय. शंभू तू कसा पडला सांग ना एकदा आपल्या फॉलोअर्सला. आणि कसा पडला असा? तू इकडून आला आणि आणि काय झालं? तू नाही पडला?
तुला आजी आता
अगं बाय माझा पिंट्या. आता हे झाड आपल्याला लावायचंय पण याचा कागदच फाटा आहे बघा गाईज मला.
मला पण बसायचं.
इथं बस ना,
इकडे बस खाली. इकडे बस पुढे.
ते हे होईल.
नाही छोटी आहे म्हणून तिला मांडी घेतलंय.
असं माझ्या हातून झाड लागलेलं आहे गाईचं.
हे बघा गाईज, आता ही दीक्षा याचं श्रेय अख्खे घेत असते गाईज. घेणं ना देणं, कंदील लावून येणं. हे थोडस खत टाकतीस का असं कडकडनी जरा त्याला?
दगडाच्या माणसांना खत टाकता येऊ शकतं.
नाही, 80 मशीनचा गोठा होता तुमच्याकडे जुना खताचा, आणि तुमचा लांब लांब शेणातच वाढलीस तू. <laughs> खाली टाकायचं असतं असं कडकडनी.
तेच म्हणलं मला जमायचं का तरी.
आणि घेते खोरं घेऊन थोडी थोडी माती वड तेवढी.
मी मी स्वतः
हा, खोरं कुठे गेलं?
पाठीमागे आहे ते.
हा, मग ते वड.
फक्त दिसलं नाही, माझ्यामुळे दिसलंच नाही ते तुम्हाला.
ही आमची जरा बहीण आहे ना, ही सदैव हसत असती. आणि इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला हसरेच बघायला भेटतील असेच. 2-4 दिवस आहे बरं का ती आता. ती एक मोठ्या प्रकारची शिक्षिका आहे ती,
सायन्स.
सायन्सला शिकवते ती. कोणता विषय मॅडम आपला? केमिस्ट्री. केमिस्ट्री. मागे दाखव मॅडमकडे एकदा.
गबे, गबे.
कोणी त्यांचे विद्यार्थी मला जर फॉलो करत असतील तर ह्या तुमच्या मॅडम.
ए, गबे.
मी जरा तुडवतो, आपण आळ करू ह्याला, थांब.
शंभू, तुला पुन्हा एकदा असं येऊन असं पडायचंय का? असं नाजूक कशाला हात
आणि व्हिडिओ जर थोडाफार वाकडा तिकडा झाला असेल तर समजून घ्या, जरा कॅमेरामन थोडा छोटा आहे आमचा, म्हणजे तसा वयाने मोठा आहे.
दिसायचं होत आहे.
कीर्ती पण लय मोठी आहे, मूर्ती लहान आहे, कीर्ती खूपच महान आहे. आणि हे असं धरतीस का मी ह्याला एक उभा असा छान असा गज ठोकतो.
आता एवढं मी क्रॉप करून टाकणार.
काय
काही नाही, मी थोडीशी लाजले होते.
अरे तुझं लागणं लाजणं काय आपल्या फॉलोअर्सला माहित नाही का?
बापरे. शंभू, काय झालं?
तो पडल्यामुळे काहीच थोडा नाराज झालेला आहे.
काय झालं? कुठे चाललं?
तिथली एक सुतळी देतीस का मला?
का नको जाऊ?
ऐका ना मॅडम, एक सुतळी द्या ना तिथली.
कुठे आहेस तू?
त्या मॅडम पण एकदा दाखवा मध्ये आधी. सुंदर अशा मॅडम.
आणि त्यांच्या हातातली सुंदर मुलगी माझी, त्यांची नाही.
सुतळी मागितली तुम्हाला मॅडम मी.
ऐका ना, सोय नाहीये पण
तिथं आता तोडलेले सुतळी होते ना आपण.
मला ती सापडतच नाही आता. थोडी मी मंद नाही का?
आपले डोळे काय.
तुमचा चष्मा देता का?
कसली सुतळी पाहिजे तुला?
कुठे आहे चष्मा? बघते.
हे बघ इथं एक बारकी आहे, बघ इथं एक आहे.
बरं, एकाच ठिकाणी बांधा ना.
इकडं
आपल्यालाच मोठा ब्लॉग बनलेला आहे या ठिकाणी.
आज खूप मोठा ब्लॉग बनवलेला आहे तुमच्यासाठी. आणि ह्या बाचीला आता आम्ही इकडेच ठेवून घेणार आहे ब्लॉग बनवण्यासाठी. मस्त व्हिडिओ शूट करते ती आणि कसा हसत खेळत ब्लॉग होतो आमचा तयार.
ऐक ना पिल्ल्या, मामाचं तोंड दाखव की तोंड नाही दिसत.
झाड मध्ये ना.
मामा झाडापेक्षा मोठा आहे.
हाय, हे सुंदर असं आम्ही झाड लावलेले आहे. याला पुढच्या वर्षी आंबे येतील ते तुम्हाला खायला देतो मी.
या ना. काय खालती तू.
फ्री.
ऐक ना, अजून काहीतरी पाहिजे. हे असं इकडे उडून टाकू आपण थोडं त्याला. बस, किती मस्त दिसतंय झाड, है ना दीदी? है ना? बस बस बस,
बस ना.
आता तू एकदा ये त्याच्यामध्ये.
नको, काही गरज नाहीये. आता मी थोडासा दमलोय, मग मी आता बसतो जरा. आणि हे पाणी आणून दिले माझ्या जावायने. माझा जावाई थोडा आपटला इथे येऊन, पण जाऊ दे, छोटा आहे, घ्या सांभाळून. ही पोरगी, हिला अजून काहीच कळत नाही लग्नाबद्दल, पण हिला लग्न करायचंय.
ओके ओके.
आणि ते माझा जावाई दाखवून जाऊन थोड्या वेळाने.